हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे खूप छान असा मस्त आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. तर आज आहे आपला श्रावणातला दुसरा श्रावणी सोमवार. तर त्याच्याशी सगळी मस्त तयारी मी करून ठेवली. म्हणजे सर्व जे जे पूजेला मला सामान लागणार होतं, पाणी, समई, फुलं, बेलपत्र, सगळ्याच्या सगळं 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 सामान जेवढं मला लागणार होतं तेवढं सगळं सामान मी गोळा करून ठेवलं एकाच ठिकाणी. आणि असं एकाच ठिकाणी जेव्हा मी सामान सर्व गोळा करतो ना तेव्हा खरंच खूप पसारा होतो. त्याच्यानंतर मग आजची शिवामूठ होती ती म्हणजे आपली सफेद तिळाची आजची शिवामूठ होती. तर शिवामूठ आपली ती आहेच. त्याच्यानंतर आपला यावर्षी चार श्रावण सोमवार आलेत. मागच्या वर्षी वाटतं पाच श्रावणी सोमवार आले होते. तेव्हा शेवटच्या श्रावणी सोमवारी सातू ही शिवामूठ होती. तर आज या आता आहे तीळ, त्याच्यानंतर मग मूग असेल आणि त्याच्यानंतर मग जवस, म्हणजे आपले जे गव्हामध्ये जवस असतात ना ते जवस असतील. तर त्याच्यानंतर जशी जशी जमणार आहे तसे तसं मी तुमच्या सर्वांसोबत काय काय माहिती वगैरे काय काय असणार आहे ना तर ते ते मी शेअर करत जाणार आहे. त्याच्यानंतर मग ह्यावर्षी गणपती बाप्पासुद्धा आपले लवकर आहेत, ऑगस्ट सत्तावीस तारखेलाच आहेत. तर मग तुमची तयारी सुरू झाली आहे का गणपतीची? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मागच्या वेळेस एका ताईंनी मला कमेंट केली होती मागच्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये श्रावण सोमवारच्या की स्वस्तिकवरती नेहमी हळदी कुंकू घालायचं. तर ताई, मी नेहमी स्वस्तिकवरती हळदी कुंकू घालतो आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवलं होतं हळदी कुंकू घालताना. कदाचित तुम्ही पाहिलं नसेल. आणि मी नेहमीच तुम्हा सर्वांना गोष्ट सांगतो की पहिलं भूमिपूजन झाल्याच्या नंतर मग आपण पूजा मांडत असतो. भूमिपूजन म्हणजे आपण जे खालती स्वस्तिक काढतो ना त्या भूमीसाठी, आपल्या त्या जागेसाठी आपण त्या जागेवरती स्वस्तिक काढून त्याची पूजा करून मगच आपण मग पुढच्या पूजेला सुरुवात करत असतो. तर आता छान मस्त चौरंग मांडलेला आहे, त्याच्यावरती छान सुंदर असं मस्त वस्त्र मांडलं आहे. आणि त्याच्यानंतर अजून एका ताईंनी मला कमेंट केली होती, ताई काय दादा, की जे तुझ्या समया तुझ नेहमी समया ज्या लावतोस ना त्याखालती नेहमी प्लेट ठेवत जा. आपण म्हणतो की मी त्याच्याखालती आसन म्हणून तांदूळची अक्षता ठेवलेली आहेत, पण तरी पण खालती प्लेटी ठेवत जा असं त्यांनी मला सांगितलं. तर माझ्या ह्या ज्या समई आहेत ना त्या काही गळत नाहीत, खूप चांगल्या आहेत. फक्त जे आपण वातीतना जे तेल पडतं तेवढंच, पण जर वात पाठीमागे ठेवली ना तर ते सुद्धा एकही थेंब तेल खालती पडत नाही, एवढ्या छान समय आहेत माझ्या. त्याच्यानंतर आता सर्वप्रथम दीपपूजन करून घेतो. दिव्याची पूजा पहिली नेहमी करायची, कारण बरेच जणांचा प्रश्न असतो की दिवा प्रज्वलित करण्याआधी पूजा करायची की दिवा प्रज्वलित झाल्यानंतर. तर पहिला तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा आणि मग त्या समयांची पूजा करायची, जसं की आता तुम्ही बघितलं. आणि त्याच्यानंतर देवाला आपण नमस्कार करायचा आणि देवाला सांगायचं, त्या दिव्याला सांगायचं की मी जी काही तुझी पूजा सेवा करतोय ना ती देवापर्यंत पोहोचव, असं देवाला आपण त्या दिव्यांना सांगायचं आणि मग पुढच्या पूजेला आपण सुरुवात करायची. तर सुरुवात करताना आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांची स्थापना ही नेहमीच करत असतो. आपल्या प्रत्येक पूजेमध्ये गणपती बाप्पांना पहिलं स्थान आहे. तर गणपती बाप्पांना नेहमीप्रमाणे अभिषेक केला आणि त्याच्यानंतर मग दुधाचा अभिषेक केला. त्याच्यानंतर मग ह्यामध्ये तुम्ही चंदनाचा अभिषेक तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला केसर दुधाचा सुद्धा तुम्ही ह्यामध्ये अभिषेक घेऊ शकता. तुमच्या परीने किंवा तुम्हाला जसं जमतं तुमच्या यथाशक्ती तसं तुम्ही अभिषेक करा. साधा पाण्याचा जरी तुम्ही अभिषेक केलात ना तरीसुद्धा चालतो गणपती बाप्पांवर, महादेवांवर किंवा इतर देवी देवतांवरती. तर आता तर माझ्याकडे एवढा वेळ नव्हता की एवढं सगळं मी करत बसू, म्हणजे करत बसू ज्याचा अर्थ म्हणजे चंदनाचं अभिषेक, केसर दुधाचा अभिषेक एवढं सगळं करायला माझ्याकडे खरंच त्या दिवशी म्हणजे वेळच नव्हता. तर मग म्हणून जेवढं जमेल तेवढं माझ्या यथाशक्तीने मी ते पटपट केलं. केसर दुधाला वगैरे जर आपल्या केसर त्याला बऱ्यापैकी वेळ भिजत केसरामध्ये म्हणजे केसर दुधामध्ये बऱ्यापैकी भिजत ठेवावं लागतं, म्हणजे अर्धा एक तास. आणि काय काय वेळेस मी ते विसरतो आणि मग म्हणून मग मी ते घेत नाही. मग आता विषयाला चंदनाचा अभिषेक, तर मी बऱ्याचदा काय काय वेळेस चंदनाचा अभिषेक करतो जेव्हा वेळेस मला वेळ असतो आणि छान मस्त सेवा करता येते. तर ज्याच्या त्याच्या कशा कशा गोष्टी असतात त्याच्यानुसार तो सेवा करत असतो. तर मला जेवढं जमतं, जसं मला येतं तशा प्रकारे मी सेवा करतो. आणि आता छान मस्त गणपती बाप्पांची आपल्या पूजेमध्ये स्थापना करून झालेली आहे आणि त्यांना आवाहनसुद्धा केलेलं आहे. त्याच्यानंतर मग आता सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे भगवान शिवांचा अभिषेक. म्हणजे श्रावण सोमवारी तुमच्याकडे पिंड नसेल तर काय करायचं आणि तुम्हाला इच्छा असेल पूजा करायची तर बरेच जण पार्थिव शिवपूजनसुद्धा करतात. पार्थिव शिवपूजन कसं करतात, काय काय जण जे आपल्याकडे झाडं असतात ना, त्या झाडांमध्ये जी माती असते त्या मातीपासून ते लोकं पिंड निर्मित करतात, म्हणजे पिंड बनवतात आणि त्याचं पूजन करून त्याच्यामध्येच त्याचं विसर्जन करतात. तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुम्ही मातीची आपली पिंड बनवायची एका पाटावरती किंवा थाळीमध्ये म्हणजे प्लेटमध्ये वगैरे, आणि तसं बनवून मग ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये, देवघरामध्ये प्रॉपर नाही त्याची स्थापना करायची आपल्याला, देवघराच्या बाहेर जशी श्रावण सोमवारची आपण पूजा मांडतो अगदी त्या प्रकारे मांडायचं, त्याचं पूजन करायचं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याचं विसर्जन कसं करायचं हे सर्व मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्या मी उत्तर पूजा कशी करायची हे तुमच्या सर्वांसोबत प्रॉपर शेअर करणार आहे. ह्याच्या आधीसुद्धा मी शेअर केलं आहे आणि ह्यामध्ये सुद्धा आता मी तुम्हाला सांगतोच की ते पार्थिव शिवलिंगाची पूजन जे आपण केलेलं असेल त्याला अक्षता व्हायचं, चंदन लावायचं आणि ते तीन वेळा हलवायचं आणि हलवल्याच्यानंतर ते डायरेक्ट पाण्यामध्ये विसर्जन करायचं. त्याच्यानंतर ते पाणी तुम्ही झाडांना विसर्जन करू शकता, म्हणजे झाडांमध्ये देऊ शकता किंवा आता तुमच्याकडे झाडं अजिबात नसतील वगैरे तर मग तुम्ही ते नदीमध्ये पात्रामध्ये वगैरे सोडून देऊ शकता. तर आता मी दुधाचा अभिषेक वगैरे करतोय. जेव्हा शिवलिंगावरती दूध असं पडतं ना अभिषेक करताना, तेव्हा शिवलिंग असं सतत बघत राहावंसं वाटतं, इतकं छान आणि प्रसन्न. त्याच्यात मी अगरबत्ती लावली होती आणि खरंच खूप छान वातावरण एकदम पॉझिटिव्हिटीने भरून जातं. तर आता मी तुमच्या सर्वांसोबत महादेवांना बिल्वपत्र का प्रिय आहे किंवा महादेवांबद्दल थोडक्यात अशी माहिती शेअर करणार आहे. तर मग चला. हिंदू धर्मात भगवान महादेवांच्या उपासनेला खूप धार्मिक महत्त्व आहे. महादेवाला अनेक नावांनी ओळखलं जातं. कोणी त्यांना महादेव, कोणी त्यांना भोलेनाथ, कोणी नीलकंठ तर कोणी शंकरसुद्धा म्हणतात. विशेषतः सोमवारी महादेवाची पूजा ही केली जाते. असे मानले जाते की खऱ्या मनाने पूजा करणाऱ्या भक्ताला भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात व लवकर आशीर्वाद देतात. भगवान भोलेनाथांच्या पूजेत काही वस्तू अर्पण केल्या जातात ज्या त्यांना अत्यंत प्रिय आहेत. जलाभिषेक, दुग्धाभिषेक, फुले याबरोबरच बेलपत्रही महादेवाला अतिशय प्रिय आहे. भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी फार कठोर तपश्चर्या करण्याची गरज नाही. पाण्याचा कलश आणि बेलपत्र अर्पण करून तुम्ही महादेवाला प्रसन्न करू शकता. महादेवाच्या पूजेत बेलपत्र आवर्जून अर्पण केलं जातं. शंकराला बेलपत्र का अर्पण केलं जातं यासोबतच आपण त्यांच्याशी संबंधित पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. तर मग चला. आपल्या सर्वांना समुद्र मंथनाबद्दल माहिती असेलच. एकदा देवता आणि राक्षस यांच्यात समुद्र मंथन झाले. या समुद्र मंथनात चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही गोष्टी बाहेर पडल्या. समुद्र मंथनाच्या वेळी हलाहल नावाचे विष सुद्धा बाहेर पडले.
हे विष इतके प्रभावी होते की त्याने संपूर्ण विश्वात हाहाकार माजवला होता. त्या विषाच्या घातक परिणामामुळे सर्व देवसुद्धा हीनदीन दिसू लागले होते. त्या विषाचा प्रभाव थांबवण्याची ताकद कोणाचीच नव्हती. त्यावेळी जगाला वाचवण्यासाठी संपूर्ण जगाचे पालनहार महादेवाने ते सर्व विष प्राशन केले आणि ते आपल्या घशात ठेवले. विषाच्या प्रभावाने भगवान शंकराचा कंठ निळा झाला. तेव्हापासून त्यांना नीलकंठ असे सुद्धा नाव पडले. विषाच्या अत्यंत घातक परिणामामुळे भगवान शिवाचे शरीर तापू लागले आणि ते खूप गरम झाले. त्यामुळे आजूबाजूचे वातावरणही पेटू लागले. पौराणिक मान्यतेनुसार बेलपत्र विषप्रभाव कमी करतो. त्यामुळे देवतांनी शिवाला बेलपत्र खाऊ घालण्यास व त्यांच्या डोक्यावर ठेवण्यास सुरुवात केली. यासोबतच भोलेनाथांना थंडावा मिळावा म्हणून त्यांना पाणीही अर्पण करण्यात आले. बेलाचे पान अर्पण केल्यामुळे त्यांना भरपूर विश्रांती मिळाली आणि शरीरातील उष्णताही कमी झाली. तेव्हापासून भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. अगदी अशी साधी, सोपी, सिंपल आणि मला जेवढी शोधून वगैरे मिळाली तेवढी सर्व माहिती मी आज तुमच्या सर्वांसोबत भगवान महादेवाबद्दल किंवा त्यांना बेलपत्र का प्रिय आहे हे याच्याबद्दल जेवढी मला माहिती होती तेवढी मी तुमच्या सर्वांसोबत शेअर केली. आणि असंच वेगवेगळी माहिती मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे, जे आपले आता बाकीचे दोन जे आपले सोमवार बाकी आहेत ना त्यामध्ये. तर आता मी छान मस्त बिल्वपत्रांचा अभिषेक करतो आहे. जे आपलं नित्यसेवा स्तोत्र व मंत्र या पुस्तकामध्ये एकशे आठ जी नामावली आहे ती वाचत वाचत मी महादेवांवरती अभिषेक करतो आहे. आता बरेच जण बोलतील आमच्याकडे एवढी बेलाची पानं अवेलेबल होत नाहीत किंवा काय ना काय ना काय. तर तुमच्याकडे एक जरी बेलपान असेल तरीसुद्धा तुम्ही ते एकशे आठ नामावली म्हणून अर्पण करू शकता. तर ते कसं करायचं ह्याच्यासाठी ऑलरेडी एक व्हिडिओ आपला त्याच्यावरती आहे मागच्या सोमवारचा, तर तुम्ही नक्की बघा आणि छान अशी मस्त महादेवांची सेवा करा. तर आता माझा बिल्वपत्रांचा अभिषेक झाला आहे आणि पूर्णच्या पूर्ण जी माझी पिंड आहे ना ती पूर्ण त्या बिल्वपत्रांच्यामध्ये झाकली गेली आहे. तर आता मला त्याला नीटनेटकं करायचं आहे, थोडंफार डेकोरेशन आणि पूजा आपली छान मस्त दिसली पाहिजे याच्यासाठी काय ना काहीतरी. तर बघा जेवढं मला जमलं तेवढं मी डेकोर केलं. त्याच्यानंतर आता महादेवांना मी चंदन लावतो आहे. अष्टगंधसुद्धा तुम्ही महादेवांना लावू शकता. तर अगरबत्ती लावली होती, दिवे सुरू आहेत. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जेवढं यथाशक्ती तुम्हाला जेवढं महादेवांना फुलं अर्पण करता येतील, साधं एक फुलाची पाकळी जरी तुम्ही महादेवांना अर्पण केली ना मनापासून तर ते सुद्धा ते नक्की स्वीकारतील. आता जेवढं माझ्याकडे फुलं अवेलेबल होती, जेवढं मी सगळं घेऊन आलो होतो त्याच्यानुसार मी आता छान मस्त फुलं वगैरे लावतो आहे डेकोरेशनमध्ये. तर असं काही नाही आहे की तुम्हाला मी म्हणजे एवढंच मी तुम्हाला दाखवतो, सगळ्या पूजा करतो. काय काय वेळेस मला अशासुद्धा कमेंट येतात की एवढं देवांसाठी करण्याची काय गरज आहे, एवढं सगळी सजावट, एवढा पैशांचा खर्च, एवढ्या सर्व गोष्टी, बाकीच्या बाकीच्या असं खूप काही काही मला कमेंट बऱ्याचदा येतात. एका ताईंनी सांगितलं एवढे पैसे जास्तच झाले असतील तर ते कुठेतरी अनाथालयामध्ये द्या किंवा कुठे दुसरीकडे द्या किंवा कुठे गुंतवा. तर असं खूप काय काय मला अशा कमेंट सध्या विचित्र कमेंट्स बऱ्याचशा येतात. तर ह्याच्यावरती मी नक्की व्हिडिओ करणार आहे तुमच्या सर्वांसाठी, कारण जे जे लोक असे कमेंट करतात तर त्यांनासुद्धा सडेतोड उत्तर देणं आजच्या युगानुसार मला तरी बरोबर वाटतं. तर म्हणून मग मी एक त्याच्यावरती व्हिडिओ करणार आहे जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा. आणि पूजेचं असं काही नाही की एवढा खर्च करतो, एवढ्या सगळ्या गोष्टी असतात, बाकीच्या सर्व गोष्टी. फुलांना केवढासा खर्च होतो, लाख दोन रुपये लागतात का, हजार रुपये लागतात का, पाच हजार रुपये लागतात का? अगदी शंभर रुपयाच्या आतमध्ये आपल्या फुलं उपलब्ध होतात. त्याच्यानंतर बेलपानं किती रुपयाला भेटतील हो, लाखा दोन लाखात भेटत आहेत का बेलपानं? म्हणजे बोलायला देवाने बो बोलायला तोंड दिलं मग कसंही बोलायचं असं नाही आहे. तोंड सांभाळून बोला, जो करतोय त्याला करू दे, तुम्ही नाही करा नका करू, जो करतोय त्याला तरी करू द्या, त्याला तरी सपोर्ट करा. अशासुद्धा बरेचसे लोकं असतात, त्याच्यावरती मी नक्कीच व्हिडिओ करणार आहे. आता तो ह्या व्हिडिओचा टॉपिक नाही आहे. तर शिवामूठ होती ती म्हणजे आपली सफेद तिळाची. तर आता मी छान शिवामूठ अर्पण करतो आहे. सांगितल्याप्रमाणे शिवामूठ नेहमी कोरडी अर्पण करायची नाही, ती पाण्यासकट अर्पण करायची, म्हणजे त्यात थोडंसं पाणी घ्यायचं आणि मग ती शिवामूठ अर्पण करायची. तर शिवामूठ अर्पण करताना तुम्ही तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ना ती महादेवाला सांगायची आणि ती बघा ती नक्की पूर्ण होईल, माझा विश्वास आहे. आणि खूप छान छान ह्या गोष्टीचे अनुभव असतात आणि तुम्हीसुद्धा ते अनुभवा असं मला वाटतं. तर मा जी आता जी शिवपिंड आहे माझी तर ती पितळाची पंचधातूची आहे. तुमच्याकडे ज्या पि पिंडी असतील तसं तुम्ही मला सांगा, त्याचं उत्तर मी तुम्हाला कमेंटमध्ये नक्की देईन, मला कमेंट करा. बरेच जणं देवघरामध्ये दगडी शिवलिंग ठेवतात, तर देवघरामध्ये दगडाचं शिवलिंग हे ठेवायचं नसतं. आपल्या देवघरामध्ये नेहमी पितळाचं किंवा पंचधातूचं शिवलिंग असावं. त्याच्यानंतर मग आता सगळ्यात महत्त्वाचं, पूजा तर मांडून झाली, पण त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं ती म्हणजे रांगोळी. तर आता बरेच जणं बोलतील पूजा सुरू होण्याच्या आधी रांगोळी काढायची असते, आपल्या शास्त्रामध्ये तसंच आहे. तर हो, मला मान्य आहे, आपल्या शास्त्रामध्ये तसंच आहे, पण बऱ्याचदा पूजा मांडताना वगैरे ना ती रांगोळी विस्कटते आणि मग पुन्हा काढावी लागते. म्हणून त्याच्यापेक्षा आपण जे स्वस्तिक काढलं आहे त्याचं पूजन झालं, अख्खी पूजा झाली, मग मी रांगोळी काढतो, किंवा अर्धावट पूजा झाली याच्यामध्ये थोडाफार वेळ असेल मग त्याच्यात मी रांगोळी काढतो. असं दोन्हीसुद्धा करू शकता. पण श्रावण सोमवारी पूजेमध्ये बरंचसं काय काय गोष्टी असतात, काय काय असतं, तर मग ते खूपच म्हणजे रांगोळी पटकन विस्कटून जाऊ शकते. तर मग नैवेद्य वगैरे आणून ठेवलं होतं, दिवे वगैरे ऑलरेडीच लागलेत. मग साच्यांची ठरवणूक करायची होती, कुठली रांगोळी काढायची कुठली नाही काढायची. बऱ्याचदा खूप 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 प्रश्न असतात, म्हणजे माझं डोकं काय काय वेळेस चालत नाही की मी कुठली रांगोळी काढू, हे काढू ती काढू, ती काढू की ही काढू. खरंच त्या गोष्टीमध्ये खूप कन्फ्युजन होतं. पण शेवटी सगळ्यात आवडता आणि सगळ्यात फेवरेट असा माझा साचा कमळाचा तो काढला आणि अशी छान मस्त रांगोळी काढली आहे. महादेवाला ना जास्त सफेद आणि निळा रंग खूप प्रिय आहे, तर तुम्हीसुद्धा तसाच महादेवाच्या पूजेमध्ये रंग वापरा. आता मी हा डार्कमध्ये थोडासा म्हणजे एकदम डार्क असेल ना तो खूप छान दिसतो पूजेमध्ये, तर म्हणून मग मी तो घेतला आहे. असं काही नाही की तुम्हाला पण हाच घेतला पाहिजे, तुम्हाला जो वाटेल जसं वाटेल तसा तुम्ही घेऊ शकता. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.